देशात सुरक्षाविषयक विविध आघाड्यांवर सुरू असलेल्या घडामोडींबाबत पंतप्रधानांनी घेतली नवी दिल्लीत महत्त्वाची बैठक. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविरामाबाबत उद्या दुपारी बारा वाजता चर्चा. दोन्ही बाजूंचे अधिकारी बैठकीला राहणार उपस्थित. ऑपरेशन सिंदूर निव्वळ लष्करी कारवाई नव्हे तर भारताच्या राजकीय, सामाजिक आणि सामरिक इच्छाशक्तीचं प्रतीक, संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. सीमेवरच्या बहुतेक भागात परिस्थिती आज शांत. पंजाब, गुजरात आणि जम्मू काश्मीरमध्ये दैनंदिन व्यवहार सुरळीत, मात्र सशस्त्र दलं पूर्णपणे सतर्क. केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन यांची राज्यांच्या मुख्य सचिवांशी चर्चा. सर्व राज्यांना सतर्क राहण्याचे आणि नागरी संरक्षण सक्रिय ठेवण्याचे दिले निर्देश. देशविरोधी कारवायांशी संबंधित प्रकरणांमध्ये आज दक्षिण काश्मीरमधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये राज्य तपास संस्थेनं टाकले छापे. दहशतवादी जाळं उद्ध्वस्त करण्याचा उद्देश. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्यानं उभारण्यात आलेल्या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पूजन. महाराष्ट्रातल्या मोटार परिवहन सीमा चौक्या लवकरच बंद होणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल चौऱ्याहत्तर पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम.